सकाळी दहा आणि सायंकाळी पाच वाजता.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे पुण्यातल्या मेट्रो प्रकल्पासह अकरा हजार दोनशे कोटी रुपयांच्या विकास कामांचं लोकार्पण आणि पायाभरणी. सोलापूर विमानतळासह बिडकीन औद्योगिक क्षेत्राचं पंतप्रधानांनी केलं राष्ट्रार्पण. भिडेवाड्यातील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पहिल्या कन्याशाळा स्मारकाची पायाभरणी. मागील सरकारांच्या काळात ठप्प झालेल्या सर्व विकास प्रकल्पांना आताच्या डबल इंजिन सरकारच्या काळात वेग मिळाला असल्याचं पंतप्रधानांकडून अधोरेखित. आज महाराष्ट्राला नवीन संकल्पांसह मोठ्या उद्दिष्टांची गरज, पुण्यासारख्या शहरांना प्रगतीचं आणि नागरी विकास केंद्र बनवण्याची गरज पंतप्रधानांकडून व्यक्त. राज्यात महायुती सरकारकडून चौफेर विकास सुरू, विरोधकांनी कितीही फेक निरेटिव्ह पसरवला तरी विकास आणि नागरिकांचं कल्याण थांबणार नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. केंद्र सरकारच्या पाठबळामुळे राज्यात विकासकामांना वेग आल्याचं उपमुख्यमंत्र्यांकडून अधोरेखित, विरोधकांच्या भूमिकेवर केली टीका. परकीय गुंतवणूक आणि निर्यातीत निरंतर वाढ, मेक इन इंडियाची यशोगाथा, दर्जेदार उत्पादन आणि स्थानिक वस्तू खरेदीवर लक्ष केंद्रित करण्याचं पंतप्रधानांचं मन की बातमध्ये आवाहन. मन की बातच्या प्रवासाला दहा वर्ष पूर्ण होत असल्याबद्दल पंतप्रधानांनी श्रोत्यांचे मानले आभार, दूरदर्शन आणि आकाशवाणीच्या अथक प्रयत्नांची प्रशंसा. सीमेपलीकडील दहशतवादाचं पाकिस्तानचं धोरण कधीही यशस्वी होणार नाही आणि त्यांना त्यांच्या कृत्यांचे परिणाम नक्कीच भोगावे लागतील, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर. आणि जागतिक ॲथलेटिक्स कॉन्टिनेंटल टूर स्पर्धेमध्ये भारताच्या गुलवीर सिंगची सुवर्ण पदकाला गवसणी. नमस्कार, दुपारी एकच्या बातमीपत्रात मी अमेय रानडे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज दूरदृश्य प्रणालीद्वारे पुण्यातल्या जिल्हा न्यायालय स्थानक ते स्वारगेट या भुयारी मेट्रो मार्गाचं लोकार्पण झालं. हा नवीन भुयारी मेट्रो मार्ग एक हजार आठशे दहा कोटी रुपयांचा निधी खर्चून उभारण्यात आला आहे. यावेळेस स्वारगेट कात्रज या पुणे मेट्रो पहिल्या टप्प्याच्या विस्तारित मार्गाचं भूमिपूजनही त्यांच्या हस्ते संपन्न झालं. दोन हजार नऊशे पन्नास कोटी रुपये खर्चून हा मेट्रो मार्ग विकसित केला जाणार आहे. पुणे मेट्रो अनेक वैशिष्ट्यांनी सुसज्ज असून ॲल्युमिनियमपासून निर्मिती कोच असलेली ही देशातली पहिलात पहिली सर्वात हलकी मेट्रो आहे.
पुण्यातच भिडेवाडा इथं उभारल्या जाणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मारकाचं भूमिपूजनही पंतप्रधानांनी केलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात विकसित केल्या गेलेल्या बिडकीन औद्योगिक परिसराचं राष्ट्रार्पण यावेळी झालं. सुमारे आठ हजार एकरावर विकसित करण्यात आलेला हा प्रकल्प दिल्ली मुंबई औद्योगिक मार्गिकेचा भाग आहे. यासाठी केंद्र सरकारकडून सहा हजार चारशे कोटी रुपयांचा निधी मिळाला आहे. सोलापूर विमानतळाचंही पंतप्रधानांनी यावेळेस उद्घाटन केलं. सोलापूर विमानतळाचा विस्तार करून त्याची क्षमता वाढवण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी राज्यपाल, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि इतर मान्यवर उपस्थित होते. राज्यात मागील सरकारांच्या काळात ठप्प झालेल्या सर्व विकास प्रकल्पांना आताच्या डबल इंजिन सरकारच्या काळात वेग मिळाला असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज अधोरेखित केलं. पंतप्रधानांच्या हस्ते आज दूरदृश्य प्रणालीद्वारे राज्यातल्या अकरा हजार दोनशे कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी झाली त्यावेळेस ते बोलत होते. विकासाला प्राधान्य देणाऱ्या सरकारचं विकास कामांमध्ये सातत्य गरजेचं असतं असं सांगत राज्यात महायुतीचं सरकार वेगवान गतीनं काम करत असल्याचं ते म्हणाले. मागच्या सरकारच्या काळात प्रकल्प थांबले तेव्हा महाराष्ट्राला मोठं नुकसान सहन करावं लागलं असंही त्यांनी सांगितलं.
दुर्भाग्य से बीते दशकों में हमारे देश के शहरी विकास में प्लानिंग और विजन दोनों का अभाव रहा. अगर कोई योजना चर्चा में आती भी थी तो उसकी फाइल ही कई कई वर्षों तक अटकी रहती थी. अगर कोई योजना बन भी गई तो भी एक एक प्रोजेक्ट कई कई दशकों तक लटका रहता था. उस पुराने वर्क कल्चर का बहुत बड़ा नुकसान हमारे देश को, महाराष्ट्र को और पुणे को भी हुआ. आप याद करिए, पुणे में मेट्रो बनाने की बात सबसे पहले दो हज़ार आठ में शुरू हुई थी, लेकिन दो हज़ार सोलह में इसकी आधारशिला तब रखी गई जब हमारी सरकार ने अड़चनों को हटाकर तेजी से निर्णय लेना शुरू किया. और आज देखिए, आज पुणे मेट्रो रफ्तार भी भर रही है और उसका विस्तार भी हो रहा है.
तत्कालीन काँग्रेस सरकारच्या काळात आठ वर्षांमध्ये पुण्यात मेट्रोचा एकही खांब उभा राहिला नाही. मात्र आमच्या सरकारनं गेल्या आठ वर्षांमध्ये पुण्यात मेट्रोचं आधुनिक जाळं उभारलं असं पंतप्रधान म्हणाले. पुणे ज्या वेगानं पुढे जात आहे तितकीच लोकसंख्याही आता वाढत आहे. मात्र या लोकसंख्येचं ओझं होऊ नये यासाठी आत्तापासूनच पावलं उचलण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. आज महाराष्ट्राला नवीन संकल्पांसह मोठ्या उद्दिष्टांची तसंच पुण्यासारख्या शहरांना प्रगतीचं आणि नागरी विकास केंद्र बनवण्याची गरज पंतप्रधानांनी यावेळेस बोलताना व्यक्त केली. तर सोलापूर विमानतळामुळे देशविदेशातील विठ्ठल भक्तांना मोठी सुविधा मिळणार आहे असंही त्यांनी सांगितलं. विकास आणि वारसा आम्ही अभिमानानं पुढे घेऊन जात आहोत. आपल्या मूलभूत मूल्यांच्या आधारावर भारताचं आधुनिकीकरण झालं पाहिजे या दृष्टीनं आपण आपलं काम सुरू आहे असंही त्यांनी सांगितलं. राज्यात महायुतीच्या सरकारकडून चौफेर विकास सुरू असून विरोधकांनी कितीही फेक नेरेटिव्ह पसरवला तरी विकास आणि नागरिकांचं कल्याण थांबणार नाही असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या कार्यक्रमात बोलताना सांगितलं. महाराष्ट्र उद्योगस्नेही राज्य झालं आहे असं सांगत त्यांनी अनेक विकासकामांचा उल्लेख केला. विरोधक जाणूनबुजून दुटप्पी भूमिका घेत आहेत अशी टीकाही त्यांनी केली.
वेगाने या राज्यामध्ये विकासाची कामं सुरू आहेत. आज आपलं राज्य पायाभूत सुविधांमध्ये पहिल्या नंबरला आहे. आपलं राज्य उद्योगामध्ये पहिल्या नंबरला आहे. मला वाटतं आपलं महाविकास आघाडीचं सरकार तिसऱ्या नंबरला गेलं होतं. आपलं सरकार आल्यानंतर अवघ्या सहा आठ महिन्यामध्ये आपण पहिल्या नंबरला आलो. आज राज्यामध्ये आपल्या परदेशी गुंतवणूक जी पूर्ण देशभरात जेवढी होते त्याच्या बावन्न टक्के परदेशी गुंतवणूक आपल्या एकट्या महाराष्ट्रात होती आहे. आणि म्हणजे सरकार प्रॅक्टिकल आहे आणि प्रो डेव्हलपमेंट आहे, सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जाणार आहे. म्हणून किती विरोधकांनी फेक नॅरेटिव्ह पसरवली तरी आमचं विकासाचं आणि कल्याणाचं नॅरेटिव्ह त्यांच्यावर भारी पडेल एवढा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
वाहतूक कोंडी आणि प्रदूषण कमी करणं ही राज्य सरकारची जबाबदारी आहे, त्यासाठी विविध प्रकल्प राबवले जात आहेत तसंच असं ते म्हणाले. पुरंदर विमानतळासाठी लवकरच भूसंपादन करून शेतकऱ्यांना योग्य मोबदला द्यावा अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. वारसा आणि विकास या दोन्ही गोष्टींचा संगम आजच्या कार्यक्रमातून होत आहे असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळेस बोलताना सांगितलं. महात्मा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या दाम्पत्याचा समाज सुधारणेचा वारसा आपण पुढे घेऊन जात आहोत. भिडेवाड्यासारखं स्मारक पुढची अनेक वर्ष आपल्याला प्रेरणा देईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. तर बिडकीन औद्योगिक परिसरामुळे मोठी गुंतवणूक आकर्षित होऊन संभाजीनगर हे मोठं उत्पादन केंद्र बनेल, तसंच सोलापूर विमानतळामुळे सोलापूरची कनेक्टिव्हिटी संपूर्ण देशभरात वाढणार आहे असंही ते म्हणाले. येत्या चार ते पाच वर्षांमध्ये सगळी कामं पूर्ण झाल्यानंतर पुण्यात वाहतूक कोंडी कमी होईल असा विश्वासही फडणवीस यांनी व्यक्त केला. दोन हजार चौदा नंतर पुणे मेट्रोच्या कामाला गती मिळाली याकडेही त्यांनी लक्ष वेधलं.
दुसरं मॅन्युफॅक्चरिंगचं इंजिन हे संभाजीनगर त्या ठिकाणी तयार होत आहे. शेंद्रा आणि बिडकीनमध्ये ज्या प्रकारे आता ॲथर असेल, पिरामल फार्मा असेल, कॉस्मॉस फिल्म्स असेल, टोयोटा किर्लोस्कर असेल, या ठिकाणी जे एस डब्ल्यू असेल, इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या गुंतवणूक या येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि जवळजवळ या माध्यमातनं हजारो लोकांना रोजगार मिळणार आहे. ही व्यवस्था देखील या माध्यमातून आपण केलेली आहे. सोलापूरमध्ये मला अतिशय आनंद आहे की सोलापूरच्या नवीन एअरपोर्टचं देखील उद्घाटन होत आहे. खरं म्हणजे माननीय मोदीजींनी या देशाच्या एव्हिएशन सेक्टरमध्ये जे परिवर्तन करून दाखवलं ते अभूतपूर्व अशा प्रकारचं परिवर्तन आहे.
सध्याप्रमाणे आगामी काळातही राज्यात विकासाची कामं पार पाडण्यासाठी केंद्र सरकारचा पाठिंबा आवश्यक आहे, असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी अधोरेखित केलं. राज्यात विरोधी पक्ष स्वतःच्या कार्यकाळात काही काम करू शकले नाहीत, मात्र आता होत असलेल्या कामांना रोखण्याचा प्रयत्न करत आहेत, असा टोलाही Ajit Pawar यांनी लगावला. राज्यात गेल्या अडीच वर्षांमध्ये पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन आणि लोकार्पण झालेल्या कामांची माहिती त्यांनी दिली. प्रकल्पग्रस्तांना योग्य पर्यायी सोयी सुविधा दिल्या जातील, अशी ग्वाहीही पवार यांनी दिली.
आता इथून पुढं पण आपल्याला अजून बराच पल्ला गाठायचा आहे आणि तो पल्ला गाठत असताना केंद्र सरकारच्या मदतीशिवाय आपण तो पल्ला गाठू शकत नाही आणि त्याच्यामुळे पंतप्रधानांचे आपल्याला आशीर्वाद आणि त्यांचा भरभक्कम पाठिंबा असणं नितांत गरजेचं आहे. तरी देखील काही काही जण स्वतःच्या कारकिर्दीमध्ये काही करायचं नाही आणि आता कामं होत असताना कुठंतरी आंदोलनाचा काहीतरी देखावा करायचा आणि आम्ही काहीतरी पुणेकरांच्या करता करतोय अशा प्रकारची भावना निर्माण करायची, हे पुणेकरांनी समजून घ्यावं.
केंद्र सरकारच्या माध्यमातून पुण्याला मेट्रोसह अनेक प्रकल्प मिळाले, असं केंद्रीय राज्यमंत्री आणि पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी यावेळी सांगितलं. पूर्वी भूमिपूजन झाल्यावर अनेक वर्ष कामं होत नसत, मात्र दोन हजार चौदाला पंतप्रधान मोदींच्या हस्ते मेट्रोचं भूमिपूजन झालं आणि त्यांच्याच हस्ते लोकार्पण होत आहे, असंही ते म्हणाले. मोदी यांच्या नेतृत्वाखाली राज्यात दहा लाख कोटी रुपयांची कामं पूर्ण झाली आहेत, असंही मोहोळ यांनी सांगितलं. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
आता लोन प्रोसेसिंगसाठी इतका उशीर? हे सगळं ना तुम्हाला नाही जमणार.
घे, तूच कर.
हे पहा तुम्ही, गप्प राहा.
आता बस.
इकडे या. काय झालं?
फायनान्शियल ॲसेट्सचं प्रमाण द्यायचंय, या कारणामुळे लोन अडकलंय.
बघा, अकाउंट ॲग्रिगेटरशी जोडले जा. अकाउंट्स ॲग्रिगेटर बँक्स वगैरेंजवळ उपलब्ध असलेली तुमची वित्तीय माहिती तुमच्या स्पष्ट सहमतीने कर्ज देणाऱ्या वित्तीय संस्थांबरोबर शेअर केली जाते.
बाबा, हे खूप सोपं होतं.
आरबीआय सांगते.
जाणकार बना.
सतर्क रहा.
आता वळूया पुढील बातम्यांकडे. भारत आज उत्पादन क्षेत्रातील एक ऊर्जा केंद्र बनत असून देशातील युवा शक्तीमुळे संपूर्ण जगाचं लक्ष भारताकडे आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मन की बातच्या माध्यमातून संवाद साधताना सांगितलं. आकाशवाणीवरून आज एकशे चौदावा भाग प्रसारित झाला. देशाच्या निर्यातीमध्ये आणि परकीय गुंतवणुकीत सातत्यानं होणारी वाढ मेक इन इंडियाच्या दशकपूर्तीच्या यशाची गाथा सांगत आहे, असं ते म्हणाले. आपल्या देशात जागतिक गुणवत्तेच्या वस्तू उत्पादित करणं आणि स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन देण्यावर आपल्याला लक्ष केंद्रित करायचं आहे, असं पंतप्रधान यावेळेस म्हणाले.
टेक्सटाइल की एक पुरानी परंपरा है, Bhandara tussar silk handloom. Tussar silk अपने डिजाइन, रंग और मजबूती के लिए जानी जाती है. भंडारा के कुछ हिस्सों में पचास से भी अधिक सेल्फ हेल्प ग्रुप इसे संरक्षित करने का काम में जुटे हैं. इनमें महिलाओं की बहुत बड़ी भागीदारी है. यह सिल्क तेजी से लोकप्रिय हो रही है और स्थानीय समुदायों को सशक्त बना रही है और यही तो मेक इन इंडिया की स्पिरिट है.
बुद्धिमत्तेला आणि नवोन्मेषाला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकार क्रिएट इन इंडियासारखा उपक्रम राबवत आहे. या उपक्रमामध्ये सहभागी होण्याचं आवाहन पंतप्रधानांनी यावेळेस केलं. आपण आपल्या वारशाचा अभिमान बाळगतो तेव्हा जगही त्याचं आदर करतं. याचाच परिणाम जगातल्या कितीतरी देशांनी भारताच्या प्राचीन कलाकृती परत केल्या आहेत, असंही त्यांनी सांगितलं.
उन्नीसवीं सदी तक की कलाकृतियों को अमेरिका ने वापस किया है. इनमें फूलदान, देवी देवताओं की टेराकोटा पट्टिकाएं, जैन तीर्थंकरों की प्रतिमाओं के अलावा भगवान बुद्ध और भगवान श्री कृष्ण की मूर्तियां भी शामिल हैं. लौटाई गई चीजों में पशुओं की कई आकृतियां भी हैं. पुरुष और महिलाओं की आकृतियों वाली जम्मू कश्मीर की टेराकोटा टाइल्स तो बेहद ही दिलचस्प है. इनमें कांसे से बनी भगवान श्री गणेश जी की प्रतिमाएं भी हैं, जो दक्षिण भारत की हैं. वापस की गई चीजों में बड़ी संख्या में भगवान विष्णु की तस्वीरें भी हैं. ये मुख्य रूप से उत्तर और दक्षिण भारत से जुड़ी हैं. इन कलाकृतियों को देखकर पता चलता है कि हमारे पूर्वज बारीकियों का कितना ध्यान रखते थे. कला को लेकर उनमें गजब की सूझबूझ थी.
आजच्या भागात पंतप्रधानांनी पावसाचं पाणी वाचवण्याचं आवाहन पुन्हा एकदा केलं. देशात एकीकडे जलशक्तीचं संवर्धन करण्याचं काम नारी शक्ती करत आहे, तर दुसरीकडे जलशक्ती देखील नारी शक्तीला मजबूत करत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. येत्या दोन ऑक्टोबरला स्वच्छ भारत अभियानालाही दहा वर्ष पूर्ण होत असल्याच्या पार्श्वभूमीवर हे अभियान निरंतर सुरू ठेवण्याचं आवाहन त्यांनी यावेळेस केलं. तसंच ही लोकचळवळ यशस्वी करणाऱ्या भारतीयांचं त्यांनी अभिनंदन केलं.
साथियों, स्वच्छता को लेकर जारी अभियान से हमें ज्यादा से ज्यादा लोगों को जोड़ना है और ये अभियान किसी एक दिन का, एक साल का नहीं होता है। ये युगों युगों तक निरंतर करने वाला काम है। ये जब तक हमारा स्वभाव बन जाए स्वच्छता, तब तक करने का काम है। मेरा आप सबसे आग्रह है कि आप भी अपने परिवार, दोस्तों, पड़ोसियों या सहकर्मियों के साथ मिलकर स्वच्छता अभियान में हिस्सा जरूर लें। मैं एक बार फिर स्वच्छ भारत मिशन की सफलता पर आप सभी को बधाई देता हूं।
पर्यावरण संरक्षणासाठी सुरू झालेल्या एक पेड माँ के नाम या अभियानात देखील लोकसहभागातून देशवासियांनी कमाल करून दाखवली आहे, असंही ते म्हणाले. मन की बातच्या प्रवासाला दहा वर्ष पूर्ण होत असल्याबद्दल पंतप्रधानांनी श्रोत्यांसह प्रसारमाध्यमांचे आभार मानले आहेत. यावेळेस दूरदर्शन, प्रसारभारती आणि आकाशवाणीशी संबंधित लोकांच्या अथक प्रयत्नांची त्यांनी प्रशंसा केली. समाजामध्ये सामूहिक भावनेनं जे काम होत आहे त्याला मन की बातमुळे सन्मान मिळतो, असंही ते म्हणाले. आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे पुण्यातल्या मेट्रो प्रकल्पासह अकरा हजार दोनशे कोटी रुपयांच्या विकास कामांचं लोकार्पण आणि पायाभरणी. सोलापूर विमानतळासह बिडकीन औद्योगिक क्षेत्राचं पंतप्रधानांनी केलं राष्ट्रार्पण. भिडेवाड्यातील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या पहिल्या कन्याशाळा स्मारकाची पायाभरणी. मागील सरकारांच्या काळात ठप्प झालेल्या सर्व विकास प्रकल्पांना आत्ताच्या डबल इंजिन सरकारच्या काळात वेग मिळाला असल्याचं पंतप्रधानांकडून अधोरेखित. आज महाराष्ट्राला नवीन संकल्पांसह मोठ्या उद्दिष्टांची गरज, पुण्यासारख्या शहरांना प्रगतीचं आणि नागरी विकास केंद्र बनवण्याची गरज पंतप्रधानांकडून व्यक्त. राज्यात महायुती सरकारकडून चौफेर विकास सुरू, विरोधकांनी कितीही फेक नॅरेटिव्ह पसरवला तरी विकास आणि नागरिकांचं कल्याण थांबणार नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. केंद्र सरकारच्या पाठबळामुळे राज्यात विकासकामांना वेग आल्याचं उपमुख्यमंत्र्यांकडून अधोरेखित, विरोधकांच्या भूमिकेवर केली टीका. परकीय गुंतवणूक आणि निर्यातीत निरंतर वाढ, मेक इन इंडियाची यशोगाथा, दर्जेदार उत्पादन आणि स्थानिक वस्तू खरेदीवर लक्ष केंद्रित करण्याचं पंतप्रधानांचं मन की बातमध्ये आवाहन. मन की बातच्या प्रवासाला दहा वर्ष पूर्ण होत असल्याबद्दल पंतप्रधानांनी श्रोत्यांचे मानले आभार, दूरदर्शन आणि आकाशवाणीच्या अथक प्रयत्नांची केली प्रशंसा.
सीमेपलीकडील दहशतवादाचं पाकिस्तानचं धोरण कधीही यशस्वी होणार नाही आणि त्यांना त्यांच्या कृत्यांचे परिणाम नक्कीच भोगावे लागतील, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर. आणि जागतिक ॲथलेटिक्स कॉन्टिनेंटल टूर स्पर्धेमध्ये भारताच्या गुलवीर सिंगची सुवर्णपदकाला गवसणी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी साडेचार वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
ये सर्वांच्या बरोबर नाही कुणा बिगर, चला करूया.